प्रश्न क्रमांक 1. भारताचे पितामह म्हणून कोणास ओळखले जाते? 1. महर्षी धोंडो केशव कर्वे, 2. लोकमान्य टिळक, 3. महात्मा गांधी, 4. दादाभाई नौरोजी. उत्तर जाणून घेण्याआधी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, दादाभाई नौरोजी. प्रश्न क्रमांक 2. रणांगण ही कादंबरी कोणत्या व्यक्तीने लिहिली? 1. विश्वास पाटील, 2. इरावती कर्वे, 3. विश्राम बेडेकर, 4. वरील सर्व. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, विश्राम बेडेकर. प्रश्न क्रमांक 3. भारतातील सर्वात जास्त कॉफीचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? 1. आसाम, 2. तमिळनाडू, 3. कर्नाटक, 4. आंध्र प्रदेश. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कर्नाटक. प्रश्न क्रमांक 4. महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत गर्जा महाराष्ट्र माझा कोणी लिहिले आहे? 1. शाहीर सबळे, 2. श्रीनिवास खळे, 3. राजा बधे, 4. अण्णाभाऊ साठे. या प्रश्नाचे उत्तर माहिती असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, राजा बढे. प्रश्न क्रमांक 5. जालियनवाला बाग हत्याकांड प्रकरणात गोळीबाराचा आदेश कोणी दिला? 1. जनरल डायर, 2. उधमसिंग, 3. मायकल ओडवायर, 4. महात्मा गांधी. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जनरल डायर. प्रश्न क्रमांक 6. भारतातील पहिली भूविकास बँक कोणत्या राज्यामध्ये सुरू झाली? 1. उत्तराखंड, 2. हिमाचल प्रदेश, 3. हरियाणा, 4. पंजाब. या प्रश्नाचे उत्तर माहिती असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पंजाब. प्रश्न क्रमांक 7. इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना कुठे झाली? 1. पुणे, 2. मुंबई, 3. कोलकाता, 4. नागपूर. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कोलकाता. प्रश्न क्रमांक 8. अबुवा आवास योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? 1. महाराष्ट्र, 2. गुजरात, 3. तामिळनाडू, 4. झारखंड.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, झारखंड. प्रश्न क्रमांक 9. लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? 1 पुणे, 2 रायगड, 3 कोल्हापूर, 4 ठाणे. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ठाणे. प्रश्न क्रमांक 10. कोणत्या भारतीय शहराला पूर्वेकडील ऑक्सफर्ड म्हटले जाते? 1 कानपूर, 2 पुणे, 3 नोएडा, 4 जयपूर. या प्रश्नाचे उत्तर माहिती असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पुणे. प्रश्न क्रमांक 11. जायकवाडी हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले? 1 गोदावरी, 2 नर्मदा, 3 कोयना, 4 प्रवरा. या प्रश्नाचे उत्तर माहिती असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गोदावरी. प्रश्न क्रमांक 12. कोणत्या ग्रंथीला मास्टर ग्रंथी म्हणून ओळखले जाते? 1 कंठग्रंथी, 2 पियुषिका ग्रंथी, 3 यकृत, 4 पिनियल ग्रंथी. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पियुषिका ग्रंथी. प्रश्न क्रमांक 13. नाबार्डच्या अध्यक्षपदी कोणाची नेमणूक करण्यात आली? 1 प्रतिम सिंह, 2 सुशील कुमार, 3 राजेश भूषण, 4 श्री शाजी केवी. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, श्री शाजी केवी. प्रश्न क्रमांक 14. उपराष्ट्रपती पदासाठी किमान पात्रता वय किती आहे? 1 35, 2 36, 3 60, 4 62. या प्रश्नाचे उत्तर माहिती असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 35. प्रश्न क्रमांक 15. भारताच्या संविधानावर सर्वप्रथम स्वाक्षरी करणारी पहिली व्यक्ती कोण आहे? 1 पंडित जवाहरलाल नेहरू, 2 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 3 डॉक्टर राजेंद्र प्रसाद, 4 लॉर्ड माउंटबॅटन. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक 16. महाराष्ट्रात राष्ट्रसंत म्हणून कोणाला ओळखले जाते? 1 तुकडोजी महाराज, 2 तुकाराम महाराज, 3 गाडगे महाराज, 4 ज्ञानेश्वर महाराज.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तुकडोजी महाराज. प्रश्न क्रमांक 17. भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य कोणते आहे? 1 सिक्कीम, 2 तमिळनाडू, 3 हिमाचल प्रदेश, 4 आंध्र प्रदेश. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हिमाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक 18. भारत सेवक समाज या संस्थेची स्थापना कोणी केली? 1 न्यायमूर्ती रानडे, 2 गोपाल कृष्ण गोखले, 3 गणेश आगरकर, 4 फिरोजशहा मेहता. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गोपाल कृष्ण गोखले. प्रश्न क्रमांक 19. नथुला ही खिंड भारताच्या कोणत्या राज्यात आहे? 1 सिक्कीम, 2 तमिळनाडू, 3 हिमाचल प्रदेश, 4 आंध्र प्रदेश. या प्रश्नाचे उत्तर माहिती असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सिक्कीम. प्रश्न क्रमांक 20. अनहॅप्पी इंडिया हे पुस्तक कोणी लिहिले? 1 विपिनचंद्र पाल, 2 लाला लजपतराय, 3 सुरेंद्रनाथ बॅनर्जी, 4 न्यायमूर्ती तेलंग. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, लाला लजपतराय. प्रश्न क्रमांक 21. भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला पायलट कोण बनल्या आहेत? 1 नुपूर अवस्थी, 2 शैलेश थामी, 3 आस्था पुनिया, 4 अनुजा पांडे. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, आस्था पुनिया. प्रश्न क्रमांक 22. ललित उपाध्याय या भारतीय खेळाडूने कोणत्या खेळातून निवृत्तीची घोषणा केली आहे? 1 टेनिस, 2 हॉकी, 3 कबड्डी, 4 बुद्धिबळ. या प्रश्नाचे उत्तर माहिती असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, हॉकी. प्रश्न क्रमांक 23. मुख्यमंत्री गुरु शिष्य परंपरा योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? 1 बिहार, 2 महाराष्ट्र, 3 झारखंड, 4 तमिळनाडू. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बिहार. प्रश्न क्रमांक 24. भारतातील दुसरे 100% साक्षर राज्य कोणत बनलं आहे? 1 सिक्कीम, 2 केरळ, 3 कर्नाटक, 4 गोवा.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, गोवा. प्रश्न क्रमांक 25. 2025चा लता मंगेशकर पुरस्कार कोणास जाहीर करण्यात आला आहे? 1. सचिन पिळगावकर, 2. कुमार मंगलम बिर्ला, 3. अनुराधा पौडवाल, 4. अमिताभ बच्चन. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कुमार मंगलम बिर्ला.